नमस्कार. अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा प्रसिद्ध पत्रक आलंय. या प्रसिद्ध पत्रकमध्ये किती शिफ्टमध्ये एक्झाम असेल आणि कोणत्या तारखेला एक्झाम असेल, हॉल तिकीट कोणत्या तारखेला जनरेट करायचं, हे सर्व डिटेल आपण या प्रसिद्ध मत पत्रकमध्ये बघायचं आहे. बघा, तुम्ही व्हिडिओ बघता, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कुठल्याही भरतीची अपडेट असेल किंवा अंगणवाडीची अपडेट असेल किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं, सर्व ए टू झेड व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा प्रसिद्ध पत्रक आलं आहे. किती शेड्यूल्समध्ये एक्झाम होणार आहेत आणि महिला व बालविकास विभागाकडून जेवढी जाहिरात देण्यात आली होती, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक किंवा संरक्षण अधिकारी किंवा प्रवेशिका अधिकारी किंवा हे सुरू सुपरवायझर, आता हे सर्व आपल्याला वेगवेगळ्या पदासाठी आपल्याला महिला बालविकास विभागाकडून जाहिरात देण्यात आली होती. तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल आणि भरपूर ताईंनी मला कमेंट करून विचारत होते की अंगणवाडी सुपरवायझरची परीक्षा कोणत्या तारखेला असेल, काही अपडेट तुमच्या तुम्हाला माहीत असेल तर व्हिडिओ तयार करा असं मला कमेंटमध्ये विचारत होतं. तर आज फायनली मी अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा प्रसिद्ध पत्रक आले. महिला बालविकास विभागाकडून जेवढे जागा दिले होते तेवढ्या जागेसाठी ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल तुम्ही, त्याचं आपल्याला एक्झाम शेड्यूल्स बघायचं आहे आणि हॉल तिकीट कोणत्या तारखेला जनरेट होणार आहे हे सर्व सविस्तर आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ, प्रत्येक ताईंपर्यंत हे सुपरवायझरचं परीक्षेचं त्यांना अपडेट मिळेल, तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आपल्याला या प्र प्रसिद्ध पत्रकमध्ये प्रत्येक पदासाठी कोणत्या तारखेला असेल पेपर आणि त्याचं शेड्यूल्स काय असेल, त्याचं टायमिंग काय असेल, हे सर्व आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. बघा, हे प्रसिद्ध पत्रक आहे. या प्रसिद्ध पत्रकमध्ये महिला व बालविकास आयुक्तालय प्रसिद्ध पत्रक आहे. आयुक्त व महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांचे अधि अधीन स्थापनेवरील गट ब राज्यित पत्रक गट क व गट ड या संवर्गातील संरक्षण अधिकारी गट ब आणि अर्जपत्रिका दोन पदे आहेत आणि प्रवेशिका अधिकारी गट क्रमांक बहात्तर पदे आहेत. तर बघा, प्रवेशिका अधिकारीसाठी हा गट क बहात्तर पदे आहे. लघुलेखन उच्च उच्च श्रेणी. बघा, तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करताना तुम्ही सर्व जागा वगैरे कोणत्या कॅटेगरीची जागा आहे आणि कोणत्या पदासाठी जास्त जागा आहे हे तुम्ही सर्व डिटेल पाहिलं असेल, ते या ठिकाणी द्या दाखवण्यात आले. लघुलेखन निम निम्नश्रेणी गट दोन पदे आहे, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक आणि संरक्षण अधिकारी कनिष्ठ, वरिष्ठ काळजीवाहक कनिष्ठ कनिष्ठ काळजीवाहक आणि स्वयंपाकी भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून चौदा दहा दोन हजार चोवीस ते दहा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत ॲप्लिकेशन मागवण्यात आलं होतं. ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. सदर भरती प्रक्रियेच्या कॉम्प्युटर बेस वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा दहा दोन दोन हजार पंचवीस ते तेरा दोन दोन हजार पंचवीस व सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी विविध सत्रामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. सदर ऑनलाईन परीक्षेचे संवर्गनिहाय सविस्तर वेळापत्रक खालीलप्रमाणे आहेत. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे, कोणत्या तारखेपासून एक्झाम सुरू होते. महिला बालविकास विभागाचं जे तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय केलं आहे, त्यांचं ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलं असेल तर कोणत्या तारखेपासून एक्झाम सुरू होत आहेत, दहा दोन दोन हजार पंचवीस ते तेरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत आणि सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी विविध सत्रामध्ये आयोजन करण्यात येणार आहे असं या प्रसिद्ध पत्रकमध्ये म्हटलं आहे. आता आपल्याला सर्व शिफ्ट वाईज बघायचं, आपल्याला प्रत्येक पदासाठी वेगळी शिफ्ट दिली असेल आणि कोणत्या तारखेला असेल ते आपल्याला डिटेलमध्ये पुढे बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला भरतीबद्दल किंवा कुठल्याही जाहिरातबद्दल किंवा अंगणवाडीबद्दल तुम्हाला वेळोवेळी नोटिफिकेशन तुमच्याकडे येत राहील, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपल्याला आज सविस्तर सवर संवर्गनिहाय सविस्तर वेळापत्रक खालीलप्रमाणे आपल्याला बघायचं आहे. बघा, डेट, शिफ्ट आणि ड्युरेशन आणि पोस्ट नेम. आता या टेबलामध्ये सविस्तर देण्यात आले. डेट कोणत्या तारखेला एक्झाम असेल, शिफ्ट कोणत्या वेळेस असेल आणि ड्युरेशन म्हणजे कालावधी वेळ किती वा किती किती मिनटं असेल आणि पोस्ट कोणत्या पदासाठी कोणते एक्झाम असेल. पहिला पहिला पेपर आहे दहा दोन दोन हजार पंचवीस. बघा, दहा दोन दोन हजार पंचवीसला पेपर असेल. कोणता परी पेपर असेल? प्रवेशिका अधिकारी गट क, प्रवेशिका अधिकारी गट क, प्रवेशिका अधिकारी गट क आणि प्रवेशिका अधिकारी गट क असं या पदासाठी एक्झाम केव्हा असेल? दहा दोन दोन हजार पंचवीसला असेल. सकाळची शिफ्ट असेल नऊ ते अकरा, एक ते तीन आणि पाच ते सात असे एकूण तीन शिफ्ट असेल. आणि किती कालावधी असेल पेपराची? एकशे वीस मिनटं असेल. आणि प्रवेशिका गट प्रवेशिका अधिकारी गट क हे यांचं एक्झाम या तारखेला असेल दहा दोन दोन हजार पंचवीस. आता आपला नेक्स्ट पोस्ट कोणते आहेत त्याच्यात दुसरं कॉलम बघू आपण. दुसरा या ठिकाणी बघा, अकरा दोन दोन हजार पंचवीस, अकरा दोन दोन हजार पंचवीस. बघा, प्रवेशिका अधिकारी हे तीन शिफ्ट आहे. पहिल्या दिवशी दहा दोन दोन हजार पंचवीसला आणि अकरा तारखेला सुद्धा पर प्रवेशिका एक शिफ्ट असेल. बघा या ठिकाणी तर नऊ, अकरा आणि एक अकरा आणि एक ते तीन असं या ठिकाणी देण्यात आले. संरक्षण अधिकारी, प्रवेशिका अधिकारी आणि लघु लघुलेखन, प्रवेशिका अधिकारी, लघुलेखन आणि निम्नश्रेणी गट या पदासाठी परीक्षा अकरा दोन दोन हजार पंचवीसला असेल. तिसरा आहे बघा, व्हिडिओला स्किप करू नका पूर्ण. मी तुम्हाला हॉल तिकीट कुठे जाऊन जनरेट करायचं, कोणत्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करायचं तेही मी शेवटी तुम्हाला माहिती देणार आहे. तर बघा, तीन नंबरचा आहे प्रवेशिका अधिकारी, प्रवेशिका अधिकारी, प्रवेशिका अधिकारी, तीन शिफ्ट आहे. बारा दोन दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ ते अकरा एक शिफ्ट, एक ते तीन एक शिफ्ट आणि पाच ते सात एक शिफ्ट असेल. या पद्धतीने तीन शिफ्ट असेल. बारा दोन दोन हजार पंचवीसला असेल परीक्षा. आता बघा, सेंटर वेगवेगळे येणार आहे. सेंटर कोणत्याही तुम्ही चॉईस केलं असेल किंवा सेंटर फुल झालं असेल, अल्फाबेटिकलने तुमचं हॉल तिकीट जनरेट केलं असेल तर तुमचं एक्झाम सेंटर कुठेही येऊ शकतं. चौथा आहे, चौ चौथा पॉईंट आहे तेरा दोन दोन हजार पंचवीसला. तेरा दोन दोन हजार पंचवीसला कोणती एक्झाम असेल बघा, नऊ ते दहा साडेदहापर्यंत नव्वद मिनिटाचं पेपर असेल. बघा, हा नव्वद नव्वद मिनिटाचं पेपर असेल. को कोणत्या पदासाठी? स्वयंपाकासाठी, गट क स्वयंपाकासाठी नव्वद मिनिटाचं असेल तेरा दोन दोन हजार पंचवीसला. हा नऊ अकरा संरक्षण अधिकारी असेल आणि एक तीन संरक्षण अधिकारी कनिष्ठ असेल आणि पाच ते सात वरिष्ठ लिपिक असेल आणि पाच ते सात हा वरिष्ठ काळजीवाहक गट ड असे या ठिकाणी एका शिफ्टमध्ये दोन पदासाठी एक्झाम घेतली जाणार आहे तेरा दोन दोन हजार पंचवीसला. पाचवा पॉईंट आहे बघा, सतरा दोन दोन हजार पंचवीस. आता या दिवशी कोणकोणती पदासाठी एक्झाम असेल तर बघा, वरिष्ठ लिपिक गट क, वरिष्ठ लिपिक गट क आणि कनिष्ठ काळजीवाहक गट ड हे तीन शिफ्ट आहे. तर सकाळून किती वाजता असेल? नऊ ते अकराला एक शिफ्ट असेल. एकशे वीस एक्स ड्युरेशन काय असेल, वेळ कालावधी काय असेल वरिष्ठ लिपिकसाठी एकशे वीस मिनटं असेल. दुसरा शिफ्ट असेल एक ते तीन, एकशे वीस मिनिटाची वेळ असेल आणि लिपिक या पदासाठी गट क यासाठी पेपर असेल. आणि पाच ते सात या शेड्यूल्समध्ये एकशे वीस मिनिटाचं पेपर असेल. कनिष्ठ काळजीवाहक गट ड या पदासाठी सतरा दोन दोन हजार पंचवीसला पेपर असेल. या पद्धतीने हे सर्व प्रसिद्ध पत्रक आहे. या सर्व शेड्यूल्स त्यांनी तयार केले आहे. आणि दो पेपर कोणत्या दिवसापासून सुरू होत आहे तर बा पेपर आहे दहा दोन दोन हजार पंचवीसपासून. हे महिला व बालविकास विभागाचे सर्व जेवढे पोस्ट देण्यात आले होते, जेवढ्या पदासाठी जाहिरात देण्यात आली होती त्या या प्रसिद्ध पत्रकानुसार ते एक्झाम घेतली जाणार आहेत.
खाली बघा, उमेदवार दिनांक एक दोन दोन हजार पंचवीसपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने W W W C D C O M M U Pune dot com. बघा, तुम्हाला या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तिथे क्लिक करायचं या वेबसाईटवरती आणि तुम्ही प्रसिद्ध पत्रकसुद्धा डाउनलोड करू शकता. आणि तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायचं असेल तर W W W C D C M M U Pune dot com या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचं हॉल तिक हॉल तिकीट जनरेट करून घ्यायचं आहे. आता हॉल तिकीट कोणत्या तारखेपासून सुरुवात झाली? एक दोन दोन हजार पंचवीसपासून हॉल तिक हॉल तिकीट जनरायला जनरेट व्हायला लागून गेलं आहे. तर तुमचं हॉल तिकीट तुम्ही जनरेट करून घ्यायचं. काही महिलांचं हॉल तिकीट जनरेट होत नसेल तर बघा, एक्झामच्या आदल्या दिवशी तुमचं एक दिवसा अगोदर तुमचं हॉल तिकीट जनरेट होतं आहे. तर बघा, वेट करायचं आहे. असं तुम्हाला तुमचं हॉल तिकीट जनरेट होत नसेल तर घाबरायचं गरज नाही. तर बघा, दोन दिवसाच्या अगोदर तुमचं हॉल तिकीट जनरेट होतं आहे. एक्झाम तिसऱ्या दिवशी असेल तर दोन दिवसाच्या अगोदर तुमचं हॉल तिकीट जनरेट होतं किंवा आदल्या दिवशी तुमचं हॉल तिकीट जनरेट होईल. या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार असून सदर प्रवेश प्रवेश प पत्रामध्ये प्रवेशपत्रामध्ये परीक्षेचे वेळ व तारीख, परीक्षा हे सर्व शेड्यूल या ठिकाणी देण्यात आले. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक ताईंनी सुपरवायझरसाठी ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल, त्याच्यामुळे मला भरपूर कमेंट यायचं की हॉल तिकीट सुपरवायझरची एक्झाम कोणत्या दिवशी असेल आणि हॉल तिकीट केव्हा येणार आहे. तर जास्तीत जास्त लवकरात हा व्हिडिओ शेअर करा, कारण आज तारीख आहे. तर बघा, दोन तीन दिवस बाकी आहेत दहा तारखेपासून किंवा चार पाच दिवस बाकी आहेत. दहा तारखेपासून एक्झाम सुरू होते आणि प्रत्येक पदासाठी कोणत्या शेड्यूल्समध्ये कोण किती वाजता असेल आणि त्याचे वेळ कालावधी किती असेल आणि कोणत्या पोस्टसाठी एक्झाम होते ते सर्व दहा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत कंटिन्यू हे एक्झाम होणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब करू करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.